नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपलं स्वागत आहे. रुग्णांना फळ व बिस्किट वाटून नितीन गडकरी यांचे वाढदिवस साजरे. केंद्र रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अडुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त देवरी भाजप मंडळद्वारे ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना दिनांक सत्तावीस मे रोजी फळ व बिस्किट वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा देवरी भाजप मंडळद्वारे नितीन गडकरी यांचा जन्मदिवस रुग्णसेवा करून साजरा करण्यात आला. माजी महिला बाल कल्याण सभापती सविताताई पुराम यांच्या नेतृत्वात देवरी ग्रामीण रुग्णालयातील सर्व रुग्णांना फळ व बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना सविता पुराम म्हणाल्या की, नितीनजी गडकरी यांचा वाढदिवस सत्तावीस मे हा त्यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाचा आणि देशाच्या पायाभूत विकासातल्या योगदानाचा गौरव करण्याचा दिवस आहे. त्यांच्या कार्याचा आढावा घेतल्यास ते केवळ राजकारणी नाहीत, तर एक कुशल प्रशासक, नवे संकल्पनांचे समर्थक आणि विकास दृष्टिकोन असलेले नेते म्हणून ओळखले जातात. यावेळी तालुका अध्यक्ष व नगर अध्यक्ष संजू उईके, उपाध्यक्ष नगर परिषद प्रज्ञाताई संडिलवार, सभापती अनिल बिसेन, जिल्हा उपाध्यक्ष भाजप प्रमोद सांडिलवार, माजी तालुका अध्यक्ष प्रवीण दहीकर, महामंत्री विनोद पेंढारकर, विलास शिंदे, नगरसेविका पिंकी कटकवार, कौशल्याबाई कुमरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बबलू डोहे, राजू साहू, दिनेश भेलावे, मनोज मिरी, राष्ट्रपाल राऊत, धनराज बावनथडे, दीपक साहू, डॉक्टर जितेंद्र रहांगडाले, राजा खान, राजा भाटिया, अंकुश साखरे, जयू हेडाऊ, गगन भाटिया, अविनाश खैरे आदी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. बातमीकर्ता नरेश बोपचे, देवरी, गोंदिया.